मला असं वाटतं की याच्यामध्ये अ, थोडंसं दामिनीच्या बाबतीत मी बोलताना सांगेन की थोडंसं एक आदर्शवादी त्या होत्या भूमिका. अशी मुलगी असणं शक्य आहे का असं कदाचित वाटू शकतं, कारण थोडंसं ती पत्रकार पण आहे, ती घरातलं पण सांभाळते, ती अ, बहिणीसाठी पण ती अ, अगदी आदर्श बहीण असते, म, वडिलांसाठी पण ती आदर्श मुलगी असते. थोडं चांगलं चित्र आपण दाखवायचा प्रयत्न केला किंवा ते आदर्शवादी दाखवायचा प्रयत्न केला तर ते लोकांना आवडतं, निश्चितपणे आवडतं. दामिनीमध्ये मला असं वाटतं की त्यांनी माणूसपण पण खूप चांगलं ठेवलंय तिचं, ठेवलं होतं. म्हणजे जी मला दामिनीनंतर जी पत्र आली ना, तुला मी सांगते, त्याच्यातून म्हणजे मला पण असं आपल्याला कळतं ना की अरे एखादं माध्यम किती किती प्रभावी असू शकतं. म्हणजे त्यांच्या पत्रांमध्ये सगळीकडे अगदी म्हणजे असं की माझ्या बेंचवर बसणारी मुलगी माझ्याशी भांडली आहे तर दामिनीताई येऊन तू तिला नीट सांग, भांडू नको पासून तर त्या ऐंशी वर्षाच्या आजींपर्यंत की मला माझी सा सून अं, घरात नीट वागवत नाही तर तू येऊन तिच्याशी बोल. पण म्हणजे त्याच्यातून लक्षात येतं ना की ते कनेक्ट कसे होतात आणि मग त्यांना ते आपलंच वाटायला लागतं. एखादी सिरियल तुमची तुम्हाला वाटायला लागते तेव्हा ती मला वाटतं दीर्घकाळ अ, लक्षात राहते.